कोपेश्वर देवस्थानाचा विकास होणार, एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कोल्हापूर येथील कोपेश्वर मंदिरासाठी विकास निधी महायुती सरकारनं दिलेला आहे. एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी कृष्णा नदीवर घाटाचं काम होणार आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करते. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळाले. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानांच्या विकासासाठी योजना राबवली जाते. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या न- किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्यानं घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षण भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आली आहे.